तर आता मी जात आहोत प्रायमरी फॉरेस्टमध्ये. तर चला फॉरेस्टच्या आतमध्ये. इथे वाघ वगैरे. हो, ये पकडेल.
नाही, डेंगू खाली वर.
नाही, वरच आहे.
ते मलबार ग्लायडिंग फ्रॉग म्हणून एक असतो, तर त्याचं ते घरटं होतं आणि ते पायावर पाय वगैरे घासून फेस तयार करतात आणि त्याच्यातनं नंतर ब्रिडिंग करतात.
हां हां हां, ओके
आणि खाली पाणी होतं, त्याच्यामुळे ते पाण्यात सगळं पडून नंतर ते मोठे होतात बेडकं आणि मोठे झाल्यानंतर मग पुन्हा ते झाडावर जातात.
ओके ओके, ते उडणारे बेडूक असेल.
हां.
हो,
इसके लिए.
ये प्रज्ञा बघायला नाही, मी ना ये दाखवते, तसला नाहीये.
हो, आता गड आला. चुकून काही दिसलं तर हाक मारा, आम्ही पटकन येतो.
हो, समोरचा दिसला नाही. तसं मलाही दिसला नसता.
कसले झपझपकन गेल्या त्या.
निसर्गाच्या सहवासातील अप्रतिम आनंद काय असतो याचा अनुभव मी या जंगल सफारीत घेतला. बघता बघता कधी 6 वाजले समजलेच नाही आणि मग आम्ही परतीच्या प्रवासाला सुरुवात केली.